तर तांत्रिक कारणामुळे मोनोरेल पुन्हा एकदा विस्कळीत झालेली आहे. मोनोरेलच्या सेवेवर परिणाम झालेला आहे. वडाळा परिसरामध्ये मोनोरेल सेवा विस्कळीत झालेली आहे. मुंबईतील मोनोरेल सेवेला तांत्रिक बिघाडामुळे अडथळा निर्माण झाला आणि त्यामुळे काही ठिकाणी गाड्या थांबल्या असून प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो.
वडाला जाने वाली ट्रेन थी, वो अटक रही। फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफर आदमी लोग को किया। फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है। अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए हैं, इसके आगे कुछ तकलीफ नहीं हुई।
वडाला, रावली कैंप और भायखला से जो टेक्निकल हमारा स्पेशल व्हीकल है, उसको टर्नआउट किया था. हम लोग आने तक मोनोरेल के टेक्निकल टीम ने रैम्प के द्वारा वो 17 लोग अंदर पहुंचे फंसे थे, उसमें मोटरमन भी थे, उनको सेफली सुरक्षित उन्होंने बाहर निकाल दिया है. अभी जो ट्रेन बंद हुई है उसको कपलिंग करके मोनोरेल के उनको जो स्टेशन है वडाला, वहाँ लेने का काम चालू है. कोई नुकसान नहीं, किसी को तो लगा नहीं, सब प्रवासी सुरक्षित है, किसी को कोई प्रॉब्लम नहीं है. रेस्क्यू ऑपरेशन प्रॉपरली उन्होंने किया है, हम लोग साथ में थे उनके, पूरा ऑपरेशन अभी खत्म हुआ है.
मोनोरेल खऱ्या अर्थानं बंद झाली आहे. जी मोनोरेल आपण पुन्हा एकदा बघूया, ती मोनोरेल तिकडे आहे आणि मोनोरेल अजूनही बंद आहे. ही मोनोरेल सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान, 7:30च्या दरम्यान ही मोनोरेल बंद झाली होती असं इकडच्या जी लोक रहिवासी आहेत ते सांगतात. मात्र ही मोनोरेल अद्यापर्यंत हलवण्यात नाही आली आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत जी खऱ्या अर्थानं या मोनोरेलच्या आसपास राहतात. सर, किती वाजता बंद झाली, काय सांगाल?
ये बराबर 6:40 को बंद हुआ. 6:40 को गाड़ी आया था पूरा फायर फीट का. जब तक अभी तक कुछ निकला है नहीं, इसका ये ना कुछ है ना गारंटी नहीं है, बोलेगा तो कुछ गारंटी भी नहीं है. तो जो पब्लिक उतर भी नहीं सकता है, पब्लिक नहीं तो कुछ हो जाएगा तो पब्लिक है ना नीचे गिरना ही पड़ेगा. एक टाइम है ना पहले भी है ना एमएक्स के इधर वो जो वडाला के इधर हुआ था, ऐसा हुआ था. वो टाइम भी फायर ब्रिगेड आके सबको निकाला बाहर हाथ उड़ के. अभी ये लोग पोजीशन नहीं कर रहा है, जो पोजीशन रहेगा ना तो थोड़ा तो पब्लिक को सोचने का, हाँ, पब्लिक तो थोड़ा सोचने का, पब्लिक को बोलने का, थोड़ा कुछ करके रखो जो उतरने के लिए.
खूप त्रास होतोय लोकांना. आता हे लोक आता अटकली ते काय त्यांना बाहेर काढले येत आम्हाला माहित नाही. ॲक्च्युली यांना हे असेल तर बाहेर काढायचं असं आमची इच्छा आहे. आणि काहीतरी हे करायची की म्हणून अशी बंद पडेल तर खाली कसं उतरणार माणसं.
आपल्याला अजून दिसतंय दुसरी मोनोरेल जी आहे ती आता काढण्यात आली आहे. मात्र एक मोनोरेल जी आहे जी सकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान जी बंद झाली आहे ती अजूनपर्यंत इकडेच आहे आणि अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. उपस्थित ह्या प्रश्न होत आहेत की आताच्या घटकेला मोनोरेल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बंद पडत आहेत आणि अनेक प्रश्न आता मोनोरेल प्रशासनाला उपस्थित करण्यात आले आहेत. सुरेश सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.